अय हे पाव रक्त.
बापरे, किती लावलं बापा या पोरीना. बाप, किती लागलं हे.
अय तुम्ही रक्त कोण पिऊ राहिले?
अहो, रक्त बनवा किती दिवस लागते, वाया जात नाही ते रक्त.
अहो पण हे रक्त माहिती कशाचं आहे? मला लागलं नाही.
मग?
अहो या गायच्या अंगावर गोचीड होता आणि तो गोचीड मी मारला, त्याच ते रक्त.
को पायल, आपण टप्पा बदलायला चाललो करी, पण हरभरा वारलं का?
काय व? हा. कसे हो तुम्ही? तुम्हाला तेवढं पण कळत नाही का?
काय?
जर हरभरा वारला असतं तुम्हाला हे सगळं पेटेल दिसलं असतं ना. आणि हरभरा वारलं का?
अव हे असं हे असं असं वारदा असती हे, म्हणजे छेडी टाकायची हिच्यात.
कसं?
वारलं का? त्याला काय पेट होती का?
कव रात्री अकरा वाजता लाईट आली होती तर तुम्ही शेतातच गेले तर शेतातच बसले, काय करत होते हो तिच्या शेतात?
अव तिथं एक शिकोटी होती, आम्ही दोघं तिघ जण तिथं बसलो होतो.
खरंच कव यक्ष कोटी होते काय तिथं? आणि तुम्ही दोघं तिघ जण तिथं गप्पा मारत बसले होते. काय निर्णय झाला हो तुमचा?
काही नाही, आम्ही सगळ्या मिळून निर्णय केला, सगळ्यांना टप्पा बदलू लागायचा एकमेकाचा, ह्यो एका बदलाचा तो एका बदलाचा, म्हणजे एकमेकाचा टप्पा बदलाचा, असा निर्णय झाला आमचा.
कव तुम्ही यक्ष कोटीचा फोटो काढून आणला असेल ना, तो दाखवा बरं मला, पाहू द्या कसा आहे तो.
थांब, तुला दाखवतो फोटो, तुला खोटंच वाटतं का? हे पाय, तेच लागा.
शकोटी का? मला वाटले एकशे कोटी. म्हणलं बरं झालं आता आपण श्रीमंतच होऊ.
हो, या चपलाचा बेल्ट कुठे ठेवला होता? सकाळी मला सापडाच नाही, कुठे ठेवला होता?
मला नाही माहित बापा तुमच्या चपलाचा बेल्ट गिल्ट कुठं ठेवला तर मी नाही पाहिला. लावला असेल ते कार्तिक ना, ती पॅन्ट आधीच त्याची खाली खाली जाती तो.
अहो त्यो बेल्ट नाही पॅन्टचा, ह्यो इथे बेल्ट होता ह्यो बारका, त्यो म्हणलं म्या. पायल, आपला गहू पाय व किती झोपला तर.
काय व? अव खरंच लय झोपला आहे ना.
हो.
अव यो दोन तीन दिवसापासून जागला असन सारखा, म्हणून झोपला तो.
अय पायल, खिजूर काय का झटक्यानं बोल राहिली तू?
काय? हा बोला पटकन, काय तो?
ते पाणी पाच गायले वय.
तुम्ही उठा बरं, पाणी पाजा बरं, का झोपेल होती इथं.
म्हणजे मग झोपणं काढवले काय तू?
झोपणे काढत नाही मी, पटकन उठा.
जा वय लवकर.
मी रिकामी नाही इथं, जा तुम्ही.
वतीक नाही तर मग काम पटी दिन ठेवतो आहे.
तुम्ही हात तर लावून दाखवा मला.
हा लावला.
आता हात लावला ते ठीक झालं, आता जर हात लावला ना मग सांगेल मी तुम्हाला कोण येतो.
हा लावला.
अव माझं नाव पायल आहे, तुम्ही माझे नवरा आहे.
होय मग पाच पाणी.
ओ पायल, चाल बर लवकर, बैस गाडीवर. अहो पाय ना, रात पडू राहिली ना, चाल लवकर.
अव थांबा ना मग, रात पडू राहील ना, तुम्ही या येणार जाणार गाड्याला हात देते, थांबवते त्या.
गाड्या कशाला थांबवते आता? त्या गाडीत थोडी जाणार आपल्याला, या गाडीत जाणार नाही. चाल लवकर.
अव तुम्हीच तर म्हणते ना की रात पडू राहिली, मग आता त्या गाड्यावाल्याला हात द्याला, त्या थांबवलं त्या माणसाला, तर ते माणसं आपल्याला ती रात धरू लागन ना, म्हणून मी हात देते त्या माणसाला.